आमदार भरतशेठ गोगावले यांना शिवभक्तांची अनोखी भेट. 370 गडकिल्ल्यांच्या मातीपासून बनवलेल्या शिवरायांच्या मूर्तीची भेट. रोह्याच्या सुबोध गांगुर्डे या शिवभक्ताने आमदार गोगावले यांना दिली छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची भेट. संपूर्ण महाराष्ट्राचं भ्रमण केलं, मात्र आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासारखा शिवप्रेमी नेता पाहायला मिळाला नाही, सुबोध गांगुर्डे यांचं वक्तव्य. शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचा 1 जून रोजी वाढदिवस धुमधडक्यात साजरा करण्यात आला. आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. मग त्यात झाडे लावा असो, विद्यार्थी वर्गाला पुस्तकांचं वाटप असो, अशा प्रकारे अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांचं आमदार भरतशेठ गोगावले यांच्या चाहत्यांकडून आयोजन करण्यात आलं होतं. आमदार भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस म्हणजे मतदारसंघातील तमाम शिवसैनिकांमार्फत एक सणाप्रमाणे साजरा केला जातो. 2 दिवस आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी तुफान गर्दी पाहायला मिळते. सर्वच राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटना, गोरगरीब जनता आमदार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या राहत्या घरी गर्दी करत असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आमदार गोगावले यांना शुभेच्छा देत असतात. मात्र यावर्षी आमदार भरतशेठ गोगावले यांना त्यांच्या एका शिवभक्त चाहत्याने एक अनोखी भेट दिली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील एका 24 वर्षीय शिवभक्ताने एका वर्षात 370 गड किल्ल्यांची सायकलवर भ्रमंती करून प्रत्येक गड किल्ल्यावरून माती गोळा केली आणि या मातीपासून छत्रपती शिवरायांच्या 2 मूर्ती बनवल्या आणि त्यातील एक छत्रपतींची मूर्ती शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांना त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत भेट दिली आहे. यावेळी बोलत असताना सुबोध गांगुर्डे यांनी आपल्या एक वर्षाच्या सायकल भ्रमण बद्दल आठवण करून देत, मी माझ्या संपूर्ण देशातील सायकल भ्रमणात आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासारखा शिवप्रेमी माणूस पाहिला नाही. त्यामुळे मी ज्या 2 छत्रपतींच्या मूर्ती बनवल्या त्यातील एक छत्रपतींची मूर्ती जगातील सर्वात उंच डोंगरावर घेऊन जाण्याचा मानस असून दुसरी छत्रपतींची मूर्ती ही शिवप्रेमी आमदार भरतशेठ गोगावले यांना आज मी भेट म्हणून देतोय, त्याचा मला अभिमान वाटतोय. अशाच पद्धतीनं शिवप्रेमी सुबोध गांगुर्डे यांनी शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांना छत्रपती शिवरायांची मूर्ती भेट दिली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नमस्कार, माझं नाव सुबोध विजय गांगुर्डे आहे. मी आपल्या रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील एक 24 वर्षीय शिवभक्त आहे, ज्यांनी 26 नोव्हेंबर 2022 ते 26 नोव्हेंबर 2023 या एका वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 370 गडकिल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्या महाराष्ट्रातील असलेले 370 गडकिल्ले सायकलवरती भ्रमंती करून पूर्ण केले आणि याच गडकिल्ल्यांवरील पवित्र मातीसुद्धा गोळा केली. तर छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करताना असंख्य मावळ्यांसोबत ह्या गडकिल्ल्यांची सुद्धा साथ होती, त्याच्यामुळे स्वराज्य निर्माण करताना महाराजांना खूप मदत झाली आणि या मातीचं महत्त्व एका शिवभक्तासाठी खूप पवित्र आहे. तर त्याच मातीचं मी 370 किल्ल्यांच्या मातीचं संकलन केलं आणि त्या संकलनातनं माझा उद्देश हा होता की महाराष्ट्रातल्या 370 किल्ल्यांची माती गोळा करून आपण त्या मातीपासून एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तयार करून ती आपल्या जगातील सगळ्यात उंच पर्वतावरती घेऊन जाण्याचा हा माझा मानस आहे. आणि त्या आणलेल्या मातीपैकी काही माती माझ्याकडे उरली होती, तर त्या मातीपासून मी एक सुंदर मूर्ती तयार करून आज भरत सेठ यांचा वाढदिवस होता, तर ती मूर्ती मला वाटले त्यांना द्यावी, कारण की मी संपूर्ण महाराष्ट्र भ्रमंती करून आलो आणि जे शिवकार्यासाठी भरत सेठनी मला ज्या प्रकारे रिस्पॉन्स दिला, ज्या प्रकारे त्यांनी माझ्या शिवकार्याची दखल घेतली, ती मला इतर ठिकाणी कुठे बघायला नाही मिळाली. तर मला वाटलं की महाराजांचं कार्य करत असताना भरत सेठसारखे काही नेते मंडळी आहेत जे महाराजांच्या खरंच विचारांवरती चालतात आणि त्यांच्याकडून खरं तर सांगायचं झालं तर भरत सेठकडून आदर्श घेण्यासारखं पण बरंच काही आहे. तर त्यांच्या सहकार्यामुळे सुद्धा मला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी खूप मदत झाली, म्हणून मी ही मूर्ती त्यांना देऊ इच्छितो आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना गिफ्ट केली.